झाराब झिरो पॉईंट येथे पर्यटकांनी चहा बदलून मागितला म्हणून मुस्लिम हॉटेल व्यावसायिकांकडून त्या पर्यटकाला बेदम झाल्याची घटना आज सकाळी झाराब झिरो पॉईंट येथे घडली पुण्यावरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या पर्यटकाला दोरीने हातपाय बांधून मुस्लिम हॉटेल व्यवसाय बेदम मारहाण झाल्याची घटना घडली सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि अशा शुल्लक कारणावरून जर पर्यटकाला बेदम मारण होत असेल तर पर्यटन जिल्ह्याची बदनामी आहे अशा प्रकारची घटना पुन्हा घडल्यास सकल हिंदू समाज शांत बसणार नाही वेळ पडल्यास कायदाही हातात घेईल असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने कुडाळा पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदोम यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे देण्यात आला पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन तक्रार दाखल करत सहा जणांवर गुन्हे दाखल केले आहेत यामध्ये तिघांना अटक केली असून त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे या घटनेकडे पोलीस प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे कारण मारहाण करणारे सर्व मुस्लिम समाजातील आहेत अशा व्यक्तींमुळे पुढे धार्मिक तणाव होऊ शकतो त्यामुळे या मुजोर लोकांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी समस्त हिंदू बांधवांनी केली आहे बीरो न्यूज कोकण लाईफ ब्रेकिंग कुडाळ झिरो पॉइंट वरती जे पुण्यातले जे पर्यटक होते त्यांच्यासोबत जी काही काल घटना घडली आणि ज्या प्रकारे प्रकारेने त्यांना मारण्यात आलं हातपाय बांधून कपडे फाडून वगैरे ही जिल्ह्यासाठी खूपच बदनामीकारक अशी ही राज्य पातळीत ही घटना घडली आहे याच्यामुळे येणाऱ्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचारून सकल हिंदू समाजामार्फत आणि ज्या मुलांना ती मारहाण करण्यात आली आहे ती मुलं एवढी घाबरली गेली की त्या मुलांनी अक्षरशः आता पोलीस प्रशासनामार्फत असं करण्यात आलं आहे किंवा त्या मुलांनी तक्रार पण दाखल केली नाही म्हणजे एवढा जी एवढी जी दहशत आहे ह्या प्रकारे ज्या स ह्या समाजाची त्या प्रकारे हा एक खूप चुकीचा मेसेज पूर्ण राज्यस्तरावरती गेला आहे आज सकल हिंदू समाजामार्फत ह्या ज्या प्रवृत्ती जी आहे अशा प्रकारची ह्याला वेळच्या वेळी खेचून काढणं खूप काळाची गरज आहे जेणेकरून भविष्यात आपली जो आपला हा जो जिल्हा आहे तो पर्यटनाचा याच्यावरती बराच जो वर्ग आहे तो सक्षम आहे पर्यटनाच्यावरती लोकांचे उद्योगधंदे चालतात जर ह्यावेळी यांना जर आत्ताच जर उपाययोजना नाही केल्या ह्या वृत्तीवरती तर भविष्यात खूप आपला एक मोठा आर्थिक ह्याला पण तोंडाला जावं लागणार कारण पर्यटक जर याची कमी राहिले ही जर भीती निर्माण झाली तर उद्या पर्यटक यायला बघणार नाही आणि ह्या ज्या काही वृत्ती आहेत ज्या प्रकारे अनधिकृत एखादं कुठे काही ह्या गोष्टी चालू असतील आणि अशा दादागिरी ही कपवून घेणार नाही सिंधुदुर्ग जिल्हावासी आणि सकल हिंदू समाजामार्फत एक शेवटचं आम्ही आता पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आणि एक सूचित करण्यात आलं आहे की अशा प्रकारे जर हिंदू समाजावरती जर थार भविष्यात अशा काही गोष्टी घडल्या हिंदू समाजाला जर टार्गेट धरून जर कोणी त्यांना जर मारण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्यावर दहशत दाबण्याचा प्रयत्न केला तर याच्यापुढे हिंदू समाज हा गप्प राहणार नाही हे प्रशासनाला सूचित करण्यात आलं आहे आणि अशा प्रकारे मगदूम साहेबांना या संदर्भात आम्ही निवेदन देऊन मकदूम साहेबाने पण चांगली एक सकारात्मक बाजू त्यांना अटक करण्यात आली आहे आणि आम्हाला असा निरोप देण्यात सांगण्यात आला आहे की यांच्यातली कडक कारवाई करून त्यांना जास्त शिक्षा करण्याचा प्रयत्न करू असं पोलीस प्रशासनामार्फत करण्यात आलं आहे की एका चावरून बेदमपणे चार जण एकत्र होऊन मारायला लागले तिथे काही जण साक्षीदार होते त्यांनी काय बाजू घेतली नाही कारण ते गावाला पण एका समजा आपण त्या गावची तर असतो तर काय गेलं असतं त्या बदलून दिला असतं एकतर आणि मग पैसे मागितले असते असं एवढं काय झालं की मी त्यांच्यावर जणू काय अगदी शत्रू असल्यासारखे हल्ला करता ते चार साहेब त्यांना मारता त्याच्यामुळे प्रतिमा एकदम खराब होणार आहे या जिल्ह्याची आणि तुम्ही चार पाच जण एकत्र आहात म्हणून कुठेही दादागिरी कराल का दुसरा मार्ग नव्हता त्याला काय बदलून देतो बाबा तुझे पैसे दे पण काय बदलून देतो दे, दे असं का नाही बोलले ही कुठली पद्धत आम्ही सगळे एकत्र आहोत आम्ही कोणाला मारू शकतो ही वृत्तीच स्थिती पाहिजे बरोबर की नाही बरोबर त्यामध्ये दोन महिला सुद्धा त्यांचं सुद्धा नाव आली आहेत तेच ना कसं आहे तुम्हाला जरासो तसं नाही तुम्ही तुम्हाला एकटा दुकटा दिसला तर तुम्ही माराल उद्या कोणी जाईल आणि पाणी मागेल म्हणजे पाणी न चवते पाणी उरतं कशाला म्हणून मारायचं ही कुठली